मोटरसायकलच्या गुन्ह्यात तक्रारदार यांना आरोपी न दाखवण्यासाठी पंढरपूर शहर पोलीस नाईक यांनी एक लाखांची लाच मागून तडजोडीने पन्नास हजार रुपये स्वीकारल्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने त्या पोलिसांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. वैजनाथ संदीपान कुंभार, वय बावन्न, पद पोलीस नाईक, बक्कल नंबर तीनशे ऐंशी, नेमणूक पंढरपूर शहर पोलीस ठाणे, सोलापूर ग्रामीण, राहणार अथर्व बिल्डिंग, ब्लॉक नंबर दोनशे सात, पुजारी सिटी, इसबावी, पंढरपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर असे पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे. पंढरपूर शहर पोलीस ठाणे, सोलापूर ग्रामीण भारतीय दंडविधान संहिता अठराशे साठचे कलम दोनशे एकोणऐंशी, तीनशे सदोतीस, तीनशे अडोतीस व मोटर वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम एकशे चौतीस ए, एकशे चौतीस बी, एकशे सत्याहत्तर, एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे अज्ञात वाहनाविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यात तक्रारदार यांची मोटरसायकल न दाखवण्यासाठी तसेच सदर गुन्ह्यात तक्रारदार यांना आरोपी न करण्यासाठी यातील लोकसेवक वैजनाथ संदीपान कुंभार यांनी तक्रारदार यांच्याकडे एक लाख रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती पन्नास हजार रुपये लाच रक्कम स्वीकारण्याचे मान्य करून सदरची लाच रक्कम स्वतः स्वीकारली. वरून रंगेहात त्यांना पकडण्यात आले. सदरची कारवाई उमाकांत महाडिक, पोलीस निरीक्षक, एसीबी सोलापूर, पोलीस अंमलदार police head constable Atul Ghadge, police head constable Salim Mulla, police Naik Swamirao Jadhav, चालक पोलीस कॉन्स्टेबल श्याम सुरवसे, सर्व नेमणूक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूर यांनी यशस्वीरित्या पार पाडली.